नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वन विभागांतर्गत विविध पदांसाठीची मेगा सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी जी आढावा बैठक आहे ही 19 नोव्हेंबर 2025ला आयोजित करण्यात आली होती. आणि 19 नोव्हेंबरच्या ज्या बैठकीमध्ये आढावा बैठक जी आहे पदभरतीसाठीची हे राबवण्यात आली होती. नक्की काय निर्णय घेण्यात आला, प्रत्येक वनवृत्तानिहाय जे विविध संवर्गातील पदे आहेत यासाठी एकूण किती जागांचा जो आकृतीबंध आहे हा निश्चित झाला आहे, या संदर्भातली आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. जे अंतर्गत परिपत्रक आहे ते डिटेलमध्ये पाहूयात. या अंतर्गत पाहू शकता आपल्याकडे जे परिपत्रक आहे यामध्ये प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाअंतर्गत 12 नोव्हेंबरचं हे जे परिपत्रक आहे, विषय भरती प्रक्रियेसंदर्भातला आढावा बैठक दिनांक 9 आणि 10 एप्रिल 2025 रोजी माननीय मंत्री वणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत वन विभागातील गट ब राजपत्रित आणि गट क आणि गट ड मधील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि याकरता कार्यालयाने मागणीपत्र सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु असे निदर्शनास आले की वनरक्षक यामध्ये पाहू शकता महत्त्वाचं 3 पदांसाठी वनरक्षक आहे, लेखापाल आणि सर्वेक्षक या पदांच्या बिंदू नमावल्या मंजूर करून घेऊन मागणीपत्र या कार्यालयात सादर करण्याबाबतची कोणतीही प्रगती हे दिसून आलेली नाही आहे. ही खेदाची बाब आहे आणि याकरता 19 नोव्हेंबर 2025 रोजी पुन्हा आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ही 19 नोव्हेंबरला ही पदभरती आढावा बैठक घेतली होती. आणि यामध्ये पाहू शकता या फॉर्मॅटमध्ये या नमुन्यामध्ये वनरक्षक भरती प्रक्रिया 2025च्या अनुषंगाने मागणीपत्र या कार्यालयात सादर करण्यासाठी सांगण्यात आलं होतं. यामध्ये वनवृत्त, त्याच्यानंतर पदाचं नाव, मंजूर असलेली पदे, भरलेली पदे, रिक्त पदे, नॉन पैसा आणि एकूण पदे अशी माहिती मागवण्यात आली होती. तर ही जी माहिती आहे गेल्या वेळी आपण पाहिली होती, अगोदरची जी पदभरती आहे या अंतर्गत मंजूर रिक्त पदांची माहिती आपण चेक केली होती. आता जी आकडेवारी आहे एकूण 608 जागांसाठीची आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, तर तीसुद्धा डिटेलमध्ये चेक करूयात. प्रत्येक वनवृत्तानिहाय ही माहिती आपल्याकडे आहे. नागपूर वनवृत्तासाठी पाहू शकता पेसा क्षेत्र यामध्ये 0 जागा आहेत, नॉन पेसासाठी 100 आणि एकूण अशा 100 जागा. चंद्रपूरसाठी एकूण 62, त्याच्यानंतर गडचिरोली वनवृत्तासाठी एकूण 80 जागा, 61 जागा ज्या आहेत पेसा क्षेत्र आणि नॉन पेसासाठी 19. त्याच्यानंतर अमरावतीसाठी 56 आणि 11 एकूण 64, यवतमाळसाठीच्या 11 आणि 57 एकूण 68 जागा, संभाजीनगरसाठी 3 आणि 6 एकूण 9. त्यानंतर पाहू शकता धुळेसाठी 49 आणि 7 एकूण 56, नाशिकसाठी एकही जागा नाही आहे, पेसा आणि नॉन पेसा दोन्ही मिळून. त्यानंतर पाहू शकता पुणे जिल्ह्यासाठी एकूण 7 आहेत, ठाणेसाठी 78 आणि 35 म्हणजे एकूण 113 झाल्या.
त्याच्यानंतर कोल्हापूरसाठी एकूण 46 आणि मुख्य कार्यालय जे आहे नागपूर इथे एकही नाही आहे. म्हणजे एकूण झाल्या 263 पेसा क्षेत्र, नॉन पेसा 345 अशा एकूण 608 जागा. यामध्ये कोणकोणते आहेत आपण पाहिलं होतं, इथे स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं की यामध्ये vanrakshak, लेखापाल, vanrakshak, लेखापाल आणि सर्वेक्षक या तिन्ही पदांसाठी मिळून एकूण 608 जागांसाठीचा हा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. अधिकृत जी माहिती आहे, अधिकृत अपडेट बिंदू नियमावली मंजूर झाल्यानंतरनं शासन निर्णयसुद्धा जाहीर केला जाईल आणि जेव्हा हा शासन निर्णय आपल्याकडे उपलब्ध होईल तेव्हासुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सध्याच्या घडीची सध्याच्या लेटेस्ट जी अपडेट आहे सध्याच्या अपडेटनुसार एकूण 608 जागा vanrakshak, लेखापाल आणि सर्वेक्षक या पदासाठीच्या प्रत्येक वनवृत्तानिहाय माहिती उपलब्ध झाली आहे. यामध्ये पेसा क्षेत्र आणि नॉन पेसा क्षेत्र अशा दोन्ही यामध्ये माहिती उपलब्ध झाली आहे. पुढची माहिती लवकरच उपलब्ध होईल. एकूण डिटेलमध्ये अधिकृत माहिती जी आहे पूर्ण पेपरवर किंवा शासन निर्णय हा लवकरच आपल्याकडे उपलब्ध होईल आणि तेव्हासुद्धा आपण डिटेलमध्ये या पदभरतीचा आढावा जो आहे घेणार आहोत. लवकरच जाहिरातसुद्धा उपलब्ध होईल. vanrakshak पदासाठीच्या या जाहिरातीबाबतच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.